नमस्कार, मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर आपलं या चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करून जगभर भारत देशाची बदनामी होताना दिसते की काय अशा प्रकारचा प्रश्न झालेला आहे. कारण अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे राष्ट्राध्यक्ष झाले. भारतासाठी अतिशय आनंदाची वार्ता होती, कारण भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे अतिशय जवळचे, जीवाचे, मैत्रीभावाचे एक मित्र आहेत अशा प्रकारचा संदेश आतापर्यंत गेलेला होता. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथविधी घेत असताना त्या ठिकाणी भारताचे राष्ट्राध्यक्ष उपस्थित जरी नसले तरी गेल्या आठवड्यामध्ये अमेरिकेला आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जाऊन भेटून आलेले आहेत. आणि भेटून यायच्या अगोदरच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षपदी शपथ घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या देशामध्ये अवैध निवास करत असलेल्या बाहेर देशातील नागरिकांना हकलून द्यायचा प्रयत्न केला आणि त्याची परि-, परिचिती म्हणून दोन विमानं अमेरिकेची भारत देशाच्या दिशेने वळाली आणि पंजाबमध्ये येऊन दोन ते दोनशे ते अडीचशे नागरिक हे व्हिसा नसताना आमच्या देशामध्ये राहिले राहतात म्हणून त्यांना भारत देशात परत पाठवलं. पाठवलं पाहिजे, कार्यवाही केली पाहिजे, परंतु हे आरोपी नव्हते आणि मग आरोपी नसतानाही दुसऱ्या देशाचे नागरिक आपल्या देशात आल्यानंतर त्यांना देखील सन्मानानं वागणूक दिली पाहिजे. परंतु डोनाल्ड ट्रम्प हे अतिशय आगपकड करणारं धाडसी नेतृत्व असल्यामुळं त्यांनी चक्क अनेक भारतीयांना हातामध्ये बेड्या, पायामध्ये बेड्या ठोकून आपल्या देशामध्ये विमानं परत पाठवली आणि आरोपीसारखं गैरवर्तन त्यांच्यासोबत केलेलं आहे. हे अतिशय निंदनीय आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. हे दोन विमानं आलेले पाहिल्यानंतर आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिकेला गेले होते आणि त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली होती. संपूर्ण भारतीयांची इच्छा होती, संपूर्ण भारतीयांना वाटत होतं की दोन विमानं भरून भारतीयांना हातात पायात बेड्या ठोकून अवमानित करून आणलं होतं, त्याचा उस्मारा कुठेतरी आपल्या देशाचे प्रधानमंत्री डोनाल्ड ट्रम्प जवळ बोलून दाखवतील आणि राहिलेले अवैध प्रवासी, अवैध निवासी त्यांना सन्मानाने भारतामध्ये परत पाठवलं जाईल अशा प्रकारची अपेक्षा होती. परंतु प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या भेटी झाल्यानंतर तिसरं विमान पुन्हा अवैध प्रवासी भारतातले रहिवासी हे अमेरिकेवरून भारतात आले, ते देखील हातापायाला बेड्या ठोकलेलेच होते. हातापायाला बेड्या ठोकलेल्या असू द्या, परंतु पंजाबी लोकांची पगडी अतिशय पगडीला पवित्र मानलं जातं आणि ती पगडी देखील त्या अवैध निवास करत असलेल्या भारतीयांची पगडी देखील उतरलेली आहे आणि त्यांच्या हातापायात बेड्या ठोकलेल्या आहेत. त्यामुळे त्यांची धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत, त्यांच्या आस्थेला ठेस पोहोचलेली आहे. आणि मग अशा प्रकारचं मनाला लागणारं किंवा जिव्हारी लागणारं अवमान, एवढं भयानक अवमानित करणं हे अतिशय निंदनीय आहे. आणि मग हे डोनाल्ड ट्रम्प सारखा एक जीवाचा मित्र असलेला भारतीय प्रधानमंत्री, भारत देशाचा विद्यमान प्रधानमंत्री असताना देखील जाणून बुजून हे दुष्कृत्य करतो की जाणून बुजून भारताला छेडण्याचा प्रयत्न करतो, अशा प्रकारच्या संदिग्ध आणि तिरस्काराच्या व निंदनीय भावना संपूर्ण देशामध्ये उठलेल्या आहेत. आणि किमान यापुढे तरी भारत देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ठोसपणे आणि कठोरपणे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला बजावलं पाहिजे की होय, आमच्या देशातले कुठल्या तरी दलालांच्या माध्यमातून अवैध प्रवास वाहतूक करत व्हिसा नसताना अमेरिकेमध्ये पोहोचले असतील आणि पोहोचून जर त्यांनी दुष्कृत्य करत असतील, गुन्हेगार असतील तर त्यांना शासन द्या, परंतु त्यांच्या भावनेची कदर करा, त्यांच्या धार्मिक भावना दुखवू नका आणि त्यांचे काही आरोप असतील तर ते आपल्या देशाला कळवा, परंतु आरोपींना मात्र सन्मानाची वागणूक द्या. आणि भारत देशाचे नागरिक असतील ते भारताचे सन्मानाचे नागरिक आहेत, त्यांना सन्मानाची वागणूक द्या. अशा प्रकारची भूमिका भारत देशानं घेतली पाहिजे. अशा प्रकारचाही सूर एकंदर आपल्या देशामध्ये उमटत आहे. आणि ह्या सुराची भावना ही स्वाभिमानाची भावना, ही अभिमानाची भावना आणि भारतीयांच्या भावनेचा सन्मान करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देखील अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला आपल्या भावना तेवढ्याच कठोररित्या कळवल्या पाहिजेत. अशा प्रकारचा जनतेचा सूर संपूर्ण देशामधून उठलेला आहे. त्यालाही आपल्या देशातल्या प्रधानमंत्र्यांनी डोनाल्ड ट्रम्प पर्यंत भावना पोहोचून कुठेतरी आपल्या उर्वरित जे भारतीय त्या ठिकाणी आहेत त्यांना वाटलं तर त्या नागरिकांच्या हितासाठी आज आपल्या भारतातले उच्च सुशिक्षित लोक किंवा सुशिक्षित लोक जे परदेशात जात आहेत ते कुठल्या तरी कर्तृत्वानं, कुठल्या तरी व्यावसायिकतेसाठी आणि उपजीविकेचं साधन म्हणून जात आहेत. आणि मग तसे जर प्रवासी त्या ठिकाणी व्हिसा नसताना जर दिसले असतील तर ते प्रवाशांची नोंदणी करून अमेरिकाच असेल किंवा जगातले दुसरे कुठले राष्ट्र असतील, त्या राष्ट्रांनी त्यांच्या देशाकडे नोंदणी करावी आणि ती नोंदणी करून यांचा व्हिसा काढून आम्हाला द्या, आम्ही त्यांना आमच्या देशामध्ये हाताला काम देऊ, अशा प्रकारची जर भावना केली आणि सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही दे परदेशामध्ये विखुरलेल्या उदा आणि उपजीविकेचं साधन म्हणून परदेशात नोकरी करण्यासाठी गेलेल्या ज्यांच्याकडे व्हिसा नाही अशा भारतीयांचा व्हिसा देखील तात्काळ काढून जर त्यांच्या हाताला उपजीविकेचं साधन दिलं तर मला वाटतंय की अशा प्रकारच्या विटंबनेच्या, अशा प्रकारच्या धार्मिक भावना दुखवण्याच्या ह्या घटना घडणार नाहीत आणि भारताच्या जनतेचं सन्मान केल्यासारखं होईल. अशाही प्रकारचा सूर काही तत्वज्ञानी लोकांकडून उमटत आहे. म्हणून भारत देशाच्या प्रधानमंत्र्यांनी भारतीयांच्या भावना जाणून आपली भूमिका हे किमान अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कळवावी आणि इथून पुढे आमच्या भारतीयांच्या अवमान होऊ नये ही गंभीर बाब आहे, अशा प्रकारचं देखील रोखठोक त्यांना कळवावं. हा सूर भारतीयांचा आहे, तो सूर आम्ही भारत देशाच्या एक कर्तृत्वान अशा प्रधानमंत्र्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य हे Ujjwal Bharat न्यूज चॅनल करत आहे. आपण सर्वच या Ujjwal Bharat न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशा प्रकारचं नम्र निवेदन करतो. आणि या ठिकाणी मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर सह कॅमेरामन प्राध्यापक प्रकाशजी अडसूळ हे आम्ही या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.